मित्रांनो, मी आज स्टाईल मध्ये हलवणार आहे बघा मटकीवर. नाही म्हणताल काहीतरी अजून. हा, मी लय आज खुशीत आहे बघा. कशामुळे खुशीत आहे सांगू का? माझं पतिदेव गेलतं गावात पोरी घालवायला, पतिदेवानं दोनच चक्की आणल्या म्हणून मी आनंद झाले. काय करायचं मित्रांनो, नशीब नाही माझं चांगलं, नशीब हाय गांडू, क्या करेगा पांडू.
बाप खावाच की.
अव ही माझा नवरा कुठं मला फिरायला नेत नाही, पण फुकाटचं खायला बी आणून घरी घालत नाही. काय करायचं, पण माझा नवरा मला चांगला आहे, कारण काम धंदा करू लागतो, बायकोला काम मिळ पडतं, एवढं म्हणलं तरी पास झालं. फिराय कुठं जायला भेटत नाही, खायला बी भेटतं. त्या दिवशी दिव्याच्या आटपाडीला गेलं तर देते तर खायला, मला काय तसं म्हणायचं नाही, पण जरा हे आहे हो. हो होय होय. आणि कसं आहे सांगू का, फक्त फिरायला भेटत नाही म्हणून वाटतं मला, पण नवरा माझा तसा लाखात एक आहे, म्हणून मी नवऱ्याला सोडत नाही मित्रांनो. माझा नवरा तर चांगला आहे. मी मटकीच्या कालवणात पाणी ओतलं, आता कशी मटकीला कालवण होतंय सांगा बरं.
मटकीच कालवण रगील झार होणार. अरे तायला ते खायचं सुद्धा, तायला द्यायचं की त्यांना पण.
हा, तो तुम्हाला एवढं माया तर असती, माझ्या प्रेमास्त्रात दोन अजून जादा वाढवून आणले नसत्या. शिकवायला लागला पोरासनी दे म्हणता इथं.
दिदीच्या इशेची पण दिली आहे गोटी पैसे.
गुढे पैसे कशाला द्यायचे?
तिला यायचं होतं उतरल्या उतरल्या खा म्हणलं सांग.
घरी दे, तिला पैसे दिले का या भाऊजीनं गुडे दिदीला?
कुणी कुणाला पण ती ठेवली आहे त्यांना
ह्या दोघीला काय दिलं? ह्या दोघीला काय दिलं?
चकीच दिली.
शक्य दिले.
आणि त्या पुढ्यात एक दोन दोनशे रुपये असतात असले एक दिली दोन दोनशे रुपये नक्की, दोन दोनशे रुपये ते येत नाही ते पुढ्यात.
हा नकली कोथिंबीर आता प्लेट भरून टाकली. अहो मटकी नाही दिली, कोथिंबीरच मी आणली रानातनं. अहो गावात गेलता, तुम्हाला काय हाय का नाही व?
अगं आज बाजार आहे,
बेसन पीठ घेऊन आला असता तर मी कोथिंबीरीच्या वड्या केल्या असत्या.
आज बाजार आहे, पाच वाजता जातो आणि बाजार आणतो.
माझ्या आत्या होत्या तेव्हा मित्रांनो मला कोथिंबीरीच्या वड्या खाया भेटत होत्या, आळूच्या वड्या खाया भेटत होत्या. जशा आत्या वारल्या तसा ही नवरा माझ्या जीवनात चांगलंच काय करू लागला, खायला भेटणार चवीचं मला बा.
पोरांना तुम्हाला खायला आणतो ना आबा सांगा.
<laughs> बरं ते बरोबर आहे या. ते का पोरी म्हणते त्या दोन चक्क्यात देते ते आम्हाला, दुसरं काय देत नाही.
अरे चक्की तर तुम्हाला कोण आणतंय का? मी आणतोय.
होय मस्त आणते.
इमली इमली जाणत नाही तुम्ही त्यांना. काय हवं,
आता अंडी खाल्ली की एक
अंडी खाल्ली पोरांनी ना, आणून अंडी नाही खाल्ली वाटतं.
का नाही खाल्ली अजून?
नाही आणलं.
बापू खाल्लं का?
बापून बी खाल्लं. मटकी केली म्या खतरनाक. कशी आहे सांगा मित्रांनो. तुम्हाला कढईतनं दिसत सकट नसेल एवढी मटकी केली आहे म्या.
दिसते की.
व आज बुधवार आहे, आज खायला काय आणताय?
हम्म.
स्पेशल माहित आहे
आज वाळक
न बोलणाऱ्याला बरं नाही का मग तुम्हाला?
श्रीखंड.
हा चालेल. अजून का नुसतं तोंडाचं पाणी सोडचाल? मी इराला काय खायची नाही, बसेल मी नवरा माझ्या श्रीखंड आणायचा मग.
श्रीखंडचा
आपल्या गावात भेटत नाही पण श्रीखंड नाही भेटत.
भेटतंय भेटतंय हाय की पडेल.
कुठं झाले दुकान? मग का बरं आणत नाही तुम्ही रात्र्यांचं? खरं
हम्म.
मित्रांनो, मी खरंच तुम्हाला रात्री हिडीव करून धावती.
बापू तुला काय खाया आणा?
बाजाराची पिशवी अशीच समोर वतती आणि काय काय नवऱ्याला आणले धावती. मग त्यात श्रीखंड असलं तर नवरा माया करतो म्हणायचं, नाही तर नाही करत म्हणायचं. काय डोकं दुखायला म्हणायचं बोलू नका.
अगं केवढा गॅस वाढवलाय, कढई केवढी. कमी करा गॅस तुम्ही, असं गॅस संपून जाईल.
केला घ्यावं, केलाय कमी.
तेवढा गॅस ती मटणाला आहे भारी.
अहो केलाय हो कमी. नाही नाही, आता मटण म्हणताय, मटणाला पाणी सुटलं काय हो आता तुम्हाला खावत आहे ना का?
नाही नाही, येळी पुसच महिना आहे, मटण बंद असतंय.
पुसात काय मटण खात नाही असं नसतं खाली.
देवाला आता आता देवाला येऊस मटण खायला.
देवाला जायच्या आधी धुणं सारवण काढावं लागतं. आता देवाला धुणं सारवण काढायचं, सगळ्या खोल्या पुश्या पुसून लुसून काढावं लागतं. भांडी कुंडी घासावं लागते, ती चिंडी ना चिंडी धुवावं लागते कपडाची.
धुणं धुवायचं.
हा परत बापू बँकेत लागतो.
पण पण आता आता आमोश झाले का पुढच्या महिन्यात जायची ना, महिन्यापर्यंत जायची, महिन्यात जायची ती.
आ पौर्णिमेला, आता पौर्णिमा येईल ते पौर्णिमेला जावं.
आता पौर्णिमा आली की
गेली आता एक होऊन, आता येईल त्या पौर्णिमेला जाते ती.
पौर्णिमेच्या अगोदरच जाते ती. काय काय
पौर्णिमेची नाही ती, पौर्णिमा झाल्याशिवाय जाऊ शकत नाही.
काय आहे? गिळून टाकेल, गिळून
आ आ आ
गिळून टाकेल पोराला तुम्हाला मी गिळून टाकेल.
काय रे देवा, असं कसं व बोलताय तुम्ही लेकराला? या मित्रांनो, मग मटकी भाकर खायला कुणा कुणाला आवडतं माझ्या हातचा स्वयंपाक कमेंट मध्ये सांगा. आणि आवडत असला तर याच जेवाय नक्कीच माझ्या घरी. अरे देवा, कुठंच नाही शेंगदाणा.
बाद झाला काय लय कुठं काय नसतो.
असंच आहे व, असंच आहे व मित्रांनो, काय करायचं? शेंगदाण्याचं कुटव नवरा माझा खाऊन देना, काय करायचं?
ए गणगणित पोरानं मटकीची उसळ आहे, एक भाकर काला करून वरपून खावा.
अहे. हम्म, खावा वाटपानीच तर मी पाताळ नाही केलं, पण
हिला उसळ, हिला
हम्म
रबरबीत केलं.
उसळ.
उसळ आहे उसळ.
उसळ आहे वे.
नाही, हिला उसळ.
हम्म.
आता तुम्हाला शिकवायला लागला का बाप्पा? काय म्हणतो उसळ अरे मटकी कशाला म्हणायचं?
तिला पाहिजे.
मटकी म्हणायचं असतं. बघा मी ताट घेतलंय बघा मित्रांनो, तुम्हाला दावते आता मी कशी जेवण करणार आहे.
काय मग? ए
अगं बाप्पा तिकडे कापड
बापू ताईन कांद्याची पात आणली की आणि तुम्हाला दिली का नाही खायला?
नाही, तिखट लागते लय.
तिखट लागतंय का? ए मग नको खायला.
बघा ही अशी मटकी घ्यायची, अजून शिजून द्यायची.
लोका लोका ते कोथमीर लई टाकली ताटात का?
कोथमीर लई टाकली मी, प्लेट भरून कोथमीर टाकली, मटकी एवढी टाकली, कांदा एवढा टाकला. काय करायचं?
चांगला कांदा आणि कोथमीर ही शरीराला चांगली असते. का आणू तुला पकडायला त्या का
जेव ये मग
बाबू? तुला पकडायला नाही त्या?
जेव बापू.
नाही जेव की.
नाही, मी मसाला जाणार.
एक नंबर झाला. पोराला पण मटकी.
आता मी मसाला जाणार.
अगं ते ताट तर की मग शिजल
या जेवा मित्रांनो, शिजलं. पाणी आठवायचं म्हणून ठेवलं.
हॅलो.
लगेच बरं शिजलं.
या जेवायला मग म्हणजे
आणू लय पांढरी दिसायला लागली आणू. आणून आज बदमले खाल्ली ती, आठ का नऊ बद मानली ती.
आठ नऊ नाही, वीस बावीस बदम खाल्ली तिनं.
मग होय आणू सगळे बद तो एकटी खाल्ली. अरे देवा, तू भिजू घातलेलं पाकच खाल्ले वे. बाबू तुला पण ठेवलं नाही बदमतीनं पाक एकटी खाल्ली का?
<laughs>
तुला एक सुद्धा दिलं नाही का मग?
गुटीला खाल्लं.
नाही तुला दिलं नाही एक सुद्धा. मग तू काय खाल्लं आज?
अंड
मटकी उसळ खाय की मग. हम्म
ह्याला काय म्हणायचं बाप्पा?
हा
त्याला काय म्हणायचं? उसळ.
हा उसळ.
विचारू का?
नाही, ते लागतंय.
साखर देऊ का?
तिखट लागतंय.
मम्मी साखर साखर.
अरे तिखट तर चांगलं.